आपल्या परिसरातील नागरी समस्या सोडवण्यासाठी सांगावावर सातत्याने बातम्या प्रसारित केल्या जात आहेत. आजच्या ठळक बातमीमध्ये आपण पाहतोय थेरगाव येथील लक्ष्मीबाई बारणे उद्यानातील स्वच्छतागृहाची अत्यंत दुरवस्था झालेली आहे. कित्येक दिवसांपासून येथील शौचालय व मुतारी साफसफाई केली गेली नाही. तिथे विचारपूस केली असता कळाले की 1 तारखेपासून वेंडर बदलला आहे. नवीन वेंडर 1 तारखेपासून इथे येणे अपेक्षित होते, परंतु नवीन वेंडरने या उद्यानातील स्वच्छतागृहाची साफसफाई केलेली दिसत नाही. याचाच अर्थ नवीन वेंडर काढून देखील नवीन वेंडर नेमले असले तरी त्यांनी अजून काम सुरू केलेले नाही, असं सध्या तरी चित्र दिसत आहे. महानगरपालिकेच्या संबंधित विभागाच्या ढिसाळ कार्यामुळे pimpri Chinchwad शहरातील बहुसंख्य उद्यानामध्ये असलेल्या स्वच्छतागृहांची अशीच दयनीय अवस्था असलेली पाहायला मिळत आहे. लक्ष्मीबाई बारणे उद्यानात 1 तारखेपासून बदललेला वेंडर, त्याचे कर्मचारी अजूनही इकडे रुजू झालेले दिसत नाहीत. फेब्रुवारीची 1 तारीख की मार्चची 1 तारीख का एप्रिल 1 तारीख या तिन्ही महिन्यांच्या 1 तारखा निघून गेलेल्या आहेत. तरीही इथे स्वच्छतागृहाची स्वच्छता देखभाल दुरुस्तीसाठी असलेले कर्मचारी नसल्याने येथील शौचालय आणि मुतारी सामान्य नागरिक वापरू शकत नाहीत अशा अवस्थेत आहेत. लोकांची दुरावस्था होत असून या शौचालय आणि मुतारीमध्ये असलेल्या घाणीमुळे उद्यानात दुर्गंधी पसरलेली आहे. तरी देखील संबंधित महानगरपालिका कर्मचारी अधिकारी यांचे दुर्लक्ष आहे, हे दुर्दैव. इथे येणाऱ्या सामान्य नागरिकांची एवढीच अपेक्षा आहे की येथील स्वच्छतागृहाची साफसफाई तात्काळ करावी, जेणेकरून लोकांना ते वापरता येतील. येथील स्वच्छतागृहाची नियमित नेहमी स्वच्छता ठेवावी अशी मागणी येथील स्थानिक नागरिकांची आहे. परिसरातील विविध समस्या जाणून घेण्यासाठी सबस्क्राईब करा sangava, पाहत रहा sangava.